हिंदू धर्मरक्षरक्षिताः श्री वाल्मिकीकृत रामायण भगवान श्री रामचंद्रांची कथा. बालकांड. फार पूर्वी एकेकाळी वाल्मिकी नावाचे एक महान ऋषी होऊन गेले. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या लीलांबद्दल चर्चा करताना त्यांना अपूर्व आनंद होत असे. एके दिवशी वाल्मिकी जेव्हा आपल्या शिष्यपरिवाराला कृष्ण भावनेच्या अवीट गोडीबद्दल सांगत होते, त्यावेळी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या लीलांचे गुणगान करीत आध्यात्मिक व भौतिक जगात सातत्याने प्रवास करणारे महर्षी श्री नारद मुनी त्यांच्या आश्रमात प्रकट झाले. श्री नारदांना पाहता क्षणी वाल्मिकी आणि त्यांच्या शिष्यांनी त्वरित त्यांना आदराने दंडप्रणाम केला. रीतीनुसार श्री नारदांना उच्चासन प्रदान केले आणि मधुरवाणीने त्यांचे कुशल विचारत त्यांचे पादप्रक्षालन केले. तत्पश्चात श्री नारदांकडे वाल्मिकींनी चौकशी केली, हे सर्वश्रेष्ठ तत्वज्ञानी नारद मुने, कृपा करून मला सांगा की सध्या भूतलावर सर्व वैभवाने परिपूर्ण असा कोण आहे? सर्वात पूर्णत्व पावलेला विद्वान, सामर्थ्यवान, मोठ्या मनाचा, सत्यप्रिय आणि कृतज्ञ कोण आहे? कोणाचे चारित्र्य दोषविरहित आहे आणि जीवांच्या यथार्थ कल्याणाची काळजी करण्यात सतत कोण गुंतलेला असतो? असा कोण आहे जो सर्वांग सुंदर आहे? असा कोण आहे ज्याच्यावर राग वा दुष्ट प्रवृत्तीचा पगडा नाही आणि तरीसुद्धा मोठमोठ्या देवतांच्याही हृदयात ज्यांच्या केवळ भ्रुकुटी वळण्याने धडकी भरते? कुणाद्वारे तिन्ही लोकांतील प्रत्येकाला संरक्षण देण्याचे धैर्य आहे? भाग्यदेवतेने कुणावर बरे आशीर्वादांचा वर्षाव केला आहे? हे महामुने, आपण कृपया पूर्णपणे माझे शंका निरसन करावे. त्रिकालज्ञानी महर्षी नारदांनी उत्तर दिले, ऋषिवर्य, इक्ष्वाकूच्या राजघराण्यात अवतरलेले महाराज दशरथांचे सुपुत्र राम हे त्या आदर्श राजाचे नाव आहे. त्यांच्यात सर्व दिव्यगुण आणि सर्व ऐश्वर्य एकवटलेली आहेत. रामांच्या आपल्या इंद्रियांवर पूर्ण ताबा आहे आणि ते अगणित शक्तीचे स्वामी आहेत. श्रीराम अजानुबाहू आहेत. त्यांचा कंठ तीन शुभ पवित्र रेखांनी अंकित आहे. त्यांचे खांदे उंच व भरदार आहेत. छाती रुंद आहे. मस्तक सुंदर असून ललाट भव्य आहे. हनुवटी कणखर असून त्यांचा कुंठ पुष्ट आहे. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्यांचा बांधा उठावदार, मध्यम उंच आहे आणि सर्वात अवयव सुबक संतुलित आहेत. ते श्यामल हिरवट निळ्या रंगाचे आणि अत्यंत कांतिमान आहेत. अगाध बुद्धिमत्ता आणि धीरगंभीर वर्तणुकीच्या रामांची वाणी अप्रतिम आहे. प्रभू रामांचे चरित्र सर्वात पवित्र असून ते खरे धर्मतत्वानुयायी आहेत. पूर्णपणे आत्मसाक्षात्कारी असणारे राम वर्णाश्रम धर्माचे रक्षणकर्ते आहेत. खरोखर तेच संपूर्ण विश्वाचा आधार आहेत. ते शत्रूंचे संहारक आहेत व त्याचवेळी ते पूर्णपणे शरण आलेल्यांचे एकमेव आश्रयदातेही आहेत. प्रभू राम वेदशास्त्रपारंगत आहेत. शिवाय ते सर्व प्रकारची शस्त्रे चालविण्यातही निपुण आहेत. त्यांच्याकडे अढळ निर्धार शक्ती आहे आणि कधीही दगा न देणारी स्मरणशक्ती लाभलेले ते प्रखर बुद्धिमान आहेत. त्यांच्या विद्वत्तेला सीमा नाही.
ते अतिशय समंजस, दयाळू आणि रणांगणात वीरश्री गाजविणारे आहेत. सर्व प्राणीमात्रांचे त्यांच्यावर प्रेम आहे. ते मित्र आणि शत्रूंशी समभावाने वागणारे आहेत. ते महासागरासारखे गंभीर आहेत. त्यांचे धैर्य हिमालयासारखे आहे. सामर्थ्यात त्यांची तुलना भगवान विष्णूंशी होईल. चंद्रासारखे त्यांचे सौंदर्य आहे. वसुंधरेसारखी सहनशीलता त्यांच्या ठाई आहे. विश्वसंहाराच्या वेळी प्रज्वलित होणाऱ्या अग्नीसारखा त्यांचा क्रोध आहे. ऐश्वर्यात ते कुबेरासमान आहेत व भक्तीत ते सदाचाराची देवता धर्मदेव आहेत. नंतर नारदांनी महर्षी वाल्मिकींसमोर थोडक्यात प्रभू श्रीरामचंद्रांच्या लीलांचे वर्णन केले आणि असे सूचित केले की तेच प्रभू राम आता अत्यंत न्यायीपणाने व आदर्श पद्धतीने आपल्या प्रजेवर राज्य करत आहेत. त्यांनी स्पष्ट केले की प्रभू रामचंद्रांच्या राज्यात कोणीही रोगापासून अथवा मानसिक क्लेशाने पीडित नसेल. रामराज्यात प्रत्येकजण सुखी व वैभव संपन्न असेल. कधीही कुणाला चोरांचे, दुष्काळाचे अथवा भुकेचे भय नसेल. सर्व शहरे आणि गावे धान्य, फळे, भाजीपाला तसेच दूध दुभते यांनी परिपूर्ण असतील. वस्तुतः सत्ययुगात जी धार्मिक वृत्ती व सुखशांती लोकांना प्राप्त होती त्याच तऱ्हेच्या वातावरणाचा लोक अनुभव घेतील. महापूर, दुष्काळ वा भूकंपासारखे प्राकृतिक प्रकोप नसतील. सर्व स्त्रिया पतिव्रता असतील व त्यांना कधीही वैधव्य येणार नाही. अशा तऱ्हेने आध्यात्मिक जगातील वैकुंठ नावाच्या आपल्या परमधामाकडे परतण्यापूर्वी पृथ्वीवर प्रभू रामचंद्र 11,000 वर्ष राज्य करतील. वाल्मिकींच्या प्रश्नांचे, जे त्रैलोक्याच्या कल्याणासाठी होते, निरसन करून झाल्यावर श्री नारदमुनी पुरुषोत्तम भगवंतांच्या कीर्तीचा सर्वत्र प्रसार करत पुन्हा प्रवासाला निघाले. तदनंतर वाल्मिकी ऋषी आपले शिष्य भारद्वाज यांच्या समवेत फेरफटक्यास तमसा नदीच्या किनारी गेले. ते श्री नारदांच्या शब्दांचे चिंतन करीत नदीकाठी विसावले. वनात बसले असताना वाल्मिकींनी क्रौंच पक्ष्याचे एक जोडपे पाहिले. ती पक्ष्यांची जोडी समागमात पूर्णपणे बुडून गेलेली होती आणि त्या आनंदात गात होती. त्याचवेळी निषाद कुळातील एक दुष्ट शिकारी आपल्या लपण्याच्या जागेतून बाहेर आला. त्याने सोडलेल्या एका बाणाने त्यातच नर पक्षाचा वेध घेतला व त्याबरोबरच तो पक्षी विव्हळत जमिनीवर कोसळला. वेदनेने तडफडत असलेल्या त्या रक्तबंबाळ झालेल्या आपल्या प्रियकराला पाहून इंद्रिय सुखाच्या कड्यावरून अचानक दुःखाच्या दरीत कोसळल्याने ती पक्षिणी भयाने चित्कारली. वाल्मिकींनी जेव्हा हे करुण दृश्य पाहिले तेव्हा अतीव सहानुभूती आणि करुणा त्यांच्या हृदयात उचंबळून आली. निषादाचे ते भयानक कृत्य हे मोठे पाप आहे असे मानून वाल्मिकी अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी त्या शिकाऱ्याला शाप दिला, हे पक्षीहंता, जो निष्पाप जीव आपल्या प्रेयसीला आनंद देण्यात मग्न होता त्याची निर्दयी हत्या केल्याची शिक्षा म्हणून यापुढील अनंत वर्ष तू मनाची शांतता गमावून बसशील. काहीही असो, वाल्मिकी हा शाप उच्चारत नाही तोच अनियंत्रित क्रोधाचे आपण बळी ठरल्याची अपराधी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. खरे म्हणजे परमज्ञानी आत्मा असल्यामुळे त्यांच्या लक्षात आले की सर्वच सजीव भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे असहाय्यपणे वावरत असतात.
म्हणून आपण शिकाऱ्याला दिलेल्या शापाबद्दल त्यांना हळहळ वाटली. पण त्याचवेळी त्यांना एका गोष्टीचे आश्चर्य वाटले की त्यांच्या मुखातून उच्चारला गेलेला शाप आश्चर्यजनकरित्या एक काव्योक्ती होता. खरोखर त्यांचा शाप म्हणजे नारद मुनींची भेट झाल्यापासून ते चिंतित करत असलेल्या रामायणाची आणि त्यांच्यातील भावनिक आविष्काराची झलक होती. तेव्हा वाल्मिकी आपले शिष्य भरद्वाज यांना म्हणाले, माझ्या वेदनेतून 4 ओळींचा एक श्लोक बाहेर पडला व त्यापैकी प्रत्येक ओळीत बरोबर 8च अक्षरे होती. त्या शोकातून एक आश्चर्यजनक श्लोक जन्मला आहे, कारण करुणेशिवाय यथार्थ काव्यविष्काराची शक्यताच नाही. त्यानंतर वाल्मिकींनी तमसा नदीत स्नान केले आणि ते भरद्वाजांसह आपल्या आश्रमात परतले. शिकाऱ्याला दिलेल्या शापाचा विचार करीत असताना अचानक त्यांना विश्वासातल्या सर्वोच्च ग्रहावरून ब्रह्मदेव आपले स्थान सोडून खाली येत असताना दिसले. आश्चर्य आणि आनंदातिरेकाने भारावून गेलेले वाल्मिकी मुनी अवाक होऊन विश्वाच्या त्या आदिजीवाचे स्वागत करण्यासाठी उठून उभे राहिले. जेव्हा ब्रह्मदेव वाल्मिकींच्या पुढ्यात येऊन उभे ठाकले तेव्हा वाल्मिकींनी अत्यंत आदरपूर्वक त्यांना दंडवत प्रणाम केला आणि अत्यंत श्रद्धापूर्वक आदराने त्यांची पूजा केली. तत्पश्चात त्या प्रत्येकाचे हृदय ओळखणारे विश्वाचे पितामह ब्रह्मदेव म्हणाले, हे भाग्यवान मुनिवर, आपण शिकाऱ्याला शाप देऊन चूक केली असा विचार करून दुःखी होऊ नका. खरे तर रागाच्या भरात जे शब्द बाहेर आपल्या तोंडून उच्चारले गेले ते माझे होते. आपल्या हातून एक मोठे काम करवून घेण्याच्या हेतूने प्रेरणा देण्यासाठी ते शब्द आपल्या तोंडून वदवले गेले. जगाच्या परम कल्याणासाठी आता प्रभू श्रीरामचंद्रांच्या महान दिव्य लीलेची रचना करण्याची वेळ खरोखरच येऊन ठेपली आहे. प्रिय वाल्मिकी मुने, तुम्हाला काळजी करण्याचे काहीच कारण नाही. माझ्या कृपाप्रसादाने तुम्हाला माहीत नसलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या हृदयात स्पष्टपणे प्रगट होत जाईल. अशा तऱ्हेने माझ्या कृपेने तुम्ही रामायणाचे निर्दोष कथन कराल. वाल्मिकी मुनींना अशा तऱ्हेने आशीर्वाद दिल्यानंतर ब्रह्मदेव त्या सर्वांना तसेच भारावलेल्या अवस्थेत सोडून आपल्या दिव्य हंस वाहनावरून आपल्या स्थानाकडे निघून गेले. नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या लीलांचा शोध घेण्यासाठी वाल्मिकी समाधीस्थ झाले. खोलवर समाधीत बुडालेल्या वाल्मिकींच्या हृदयात प्रभू श्रीरामचंद्रांच्या अवतार काळातील सर्व प्रसंग स्पष्टपणे उमटले. नंतर वाल्मिकी ऋषींनी 24,000 श्लोकात रामायणाची रचना केली. हे महाकाव्य लिहून पूर्ण झाल्यावर ते सगळ्यांच्या स्मृतीत राहावे व सर्व जगभर याचा प्रचार व्हावा यासाठी कुणाला तरी हे महाकाव्य शिकवावे असे त्यांना वाटू लागले. कुणाला बरे हे शिकवावे अशा गंभीर विचारात असतानाच ऋषिकुमारांच्या वेशातील त्यांचे दोन शिष्य लव आणि कुश हे रोजच्या नियमाप्रमाणे तेथे आले आणि त्यांनी वाल्मिकींचा पदस्पर्श करून त्यांना वंदन केले. जेव्हा रामांनी सीतेचा त्याग केला होता, त्यावेळी तिने ज्या दोन जुळ्या मुलांना जन्म दिला होता, ती दोन लव आणि कुश ही मुले तेव्हापासून वाल्मिकींच्या देखरेखीखाली राहिलेली होती. जेव्हा अयोध्यावासियांना 10 तोंडे असलेल्या राक्षस रावणाच्या स्पर्शाने सीतेचे पातिव्रत्य भंग पावले असा संशय आला, तेव्हा भगवान रामचंद्रांना सीतेचा त्याग करणे भाग पडले. त्यांची दोन मुले लव व कुश यांना विलक्षण स्मरणशक्ती व संगीतविषयक क्षमता यांचे वरदान होते. इतकेच काय, वेदांचे त्यांचे चांगले पठण होते. बाह्यांगाने तर ते आपल्या पित्याची प्रभू श्रीरामचंद्रांची प्रतिमाच होते आणि सांगतात ते स्वर्गीय गंधर्वाच्या तोडीचे होते. अशा या जुळ्या मुलांकडे वाल्मिकी जेव्हा प्रेमळपणे एकाग्र होऊन पाहत होते, तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ही मुले रामायण आत्मसात करण्यास पूर्णपणे पात्र आहेत. त्यानंतर वाल्मिकींनी त्यांना संपूर्ण रामायण अतिशय काळजीपूर्वक शिकवायस सुरुवात केली. ज्या जुळ्या मुलांनी ते संपूर्ण काव्य कंठस्थ केले आणि मग वाल्मिकींच्या सूचनेनुसार प्रभू रामचंद्रांच्या आश्चर्यजनक लीला त्यांनी मोठमोठे ऋषी, विद्वान, ब्राह्मण आणि इतर पवित्र हृदयांच्या धार्मिक व्यक्तींसमोर गायल्या. प्रभू रामचंद्रांच्या लीलांचे वर्णन काव्यरूपात ऐकताना विद्वान ब्राह्मणांना दैवी आनंदाचा अनुभव आला, म्हणून त्यांनी लवकुशांवर अनेक मूल्यवान भेटींचा वर्षाव करत त्यांची स्तुती केली. त्या दिवसापासून लव कुश रामायण हे महाकाव्य गात जगभर फिरू लागले. त्यांच्या भ्रमंतीत अखेर हे अयोध्येला येऊन ठेपले. तेथे प्रभू रामचंद्रांना ही दोन मुले ऋषिकुमारांच्या वेशात शहरात फिरताना दिसली. आपल्या दैवी लीला अधिकारवाणीने गाणाऱ्या ऋषिकुमारांची प्रशंसा ऐकून प्रभू रामांनी प्रसन्न होऊन त्यांना रामायणाची कथा सांगण्यासाठी आपल्या महालात आमंत्रित केले. ते जरी त्यांचे पुत्र होते तरी अद्यापही त्यांनी त्यांना ओळखले नव्हते. जुळ्या ऋषिकुमारांचे आदराने स्वागत केल्यानंतर प्रभू रामांनी त्यांना आपल्या राजसभेत बोलावले. प्रभू रामचंद्रांच्या असे लक्षात आले की जरी ही मुले तपस्वी ब्राह्मणांच्या वेशात आहेत तरी त्यांचे रूप क्षत्रियांसारखे आहे. राम आपले बंधू भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना म्हणाले, हे रघु राजा श्रेष्ठ वंशजांनो, हे आश्चर्यकारक निरूपण ऐका. जरी हे दोघे गायक तपस्व्यांसारखे दिसत असले तरी त्यांची लक्षणे मात्र महान राजकुमारांसारखी आहेत. ते सांगत असलेली ही कथा ऐका, कारण ती पूर्णपणे सत्य ही साहित्य सौंदर्याने नटलेली आहे आणि विश्वातील सर्वांचे चित्त आकर्षित करणारी आहे. जशी लवकुशाने सुंदर महाकाव्य गायला सुरुवात केली, तसेच श्रीराम आणि त्यांचे बंधू सर्व काही विसरून ते रामायण ऐकण्यामध्ये पूर्ण तल्लीन झाले. केवळ भगवंतांच्या कीर्तीचे श्रवण कीर्तन केल्यानेच आपणास भौतिक अस्तित्वाच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होता येते.